जन्माला येऊनही तिकडे राहिला नाही. आपल्या संतांनी असं भजन केलं की तिकडचा देव इकडे वळून आणला. ही ताकद आहे आपल्या संतांची. हे सामर्थ्य आहे. लोक म्हणतात आम्ही मंदिर बांधलं, मंदिरात देव बसवला. अरे तुच्छ आहे तुमचं जीवन. संत सावता महाराजांनी हृदय फाडलं, देव आतमध्ये बसवला. अजून काय पाहिजे बोला? तुकाराम महाराजांनी जशास तसा देव उभा केला. तुकाराम महाराजांना तर अनुभव आला, पण स्वराज्याची स्थापना करणाऱ्या छत्रपतींनाही तो अनुभव आला. जिकडे तिकडे महाराजांचं रूप सगळ्यांमध्ये दिसायला लागलं गनिमाला. काय होतं हे? ही त्या तुकोबारायांनी आधी करून केलेली संतांनी देवाची जोपासना आहे, उपासना आहे. आणि हा सगळा खेळ त्यांनी आपल्यासाठी केला, म्हणून देव आपल्यासाठी आला. परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम. त्याचं येणं जाणं आपल्यासाठी आहे, संतांचं येणं जाणं आपल्यासाठी आहे, बाकी काही कारण नाही. तुम्हाला उदाहरण सांगून जाईल, कधी तुम्ही ऐकलं असेल नसेल मला माहित नाही. अकबर बिरबलाचा काळ चालू होता आणि त्या काळामध्ये दोघ जण नगर प्रदक्षिणेला जायचे. आणि प्रदक्षिणा करता करता त्या बिरबलाला एक दिवस प्रभू रामचंद्रांचं मंदिर दिसलं. आता मंदिर दिसल्यानंतर साहजिक आहे, बिरबल हा नामधारी मुस्लिम होता, तो जातीनं हिंदूच होता. बिरबल नामधारी मुस्लिम होता. रामचंद्रांचं मंदिर दिसल्यानंतर भगवंताला त्यांनी नमस्कार केला. आपल्याला तशी सवय, देवाचं मंदिर दिसलं की आपण लगेच, आपली भावुकता आहे. महाराष्ट्रामध्ये अशी परंपरा आहे की पांढऱ्या कपड्यावाला म्हणजे धोतरामध्ये माळकरी असा माणूस दिसला, भगव्या कपड्यावाला साधू दिसला तर आपल्या लोकांना कधीच सांगावं लागत नाही, हात जोडून पाया पडा, आपोआप आपले हात जुळतात आणि आपलं मस्तक झुकतं. ही आपली परंपरा आहे, हा आपला स्वाभिमान आहे. मस्तक हे पायावरी, हे आपले दिलेले संस्कार आहेत ज्ञानोबा तुकोबाने, आपल्याला सांगायची गरज नाही. आणि ज्यांना सांगावं लागतं समजायचं ते माणसं, स्पष्ट बोलते मी, समजायचं यांच्यावर संस्कारच झालेले नाही. अरे साधू दिसतोय बस, नाही ओळख नाही पाळ, सोडून द्या. विदेशामध्ये स्वामी विवेकानंद गेले, सर्वांनी हात जोडून त्यांना नमस्कार केला. एक बाई विवेकानंदा संस्कार सांगतेय, विवेकानंदांचं सौंदर्य पाहिलं आणि एक स्त्री त्यांच्यावर वाळली आणि ती म्हणली, स्वामीजी तुम्ही संन्यास धारण केलाय, खरा केला की खोटा केला? ते म्हणले, मी नामधारी संन्यासी नाही, माझा खराच संन्यास झालेला आहे. ते म्हणले, तुम्ही का विचारता? ती बाई म्हणे, माझा आतापर्यंत विवाह झालेला नाही, मला तुमच्याशी लग्न करायचंय. विवेकानंदांनी विचारलं, कारण काय आहे माझ्याशी विवाह करण्याचं? ती म्हणली, मला तुमच्यासारखा सौंदर्यवान मुलगा पाहिजे म्हणून मला तुमच्याशी विवाह करायचा. विवेकानंद म्हणले, अहो तुम्ही माझ्याशी विवाह करणार, नंतर मुलगा होणार, याच्यासाठी किती वेळ जाणार? मी आताच तुम्हाला आई म्हणतो, तुमचा मुलगा होतो ना, उशीर कशाला पाहिजे?
हे संस्कार आहेत भारताच्या भूमीतले, हे संस्कार आहे महाराष्ट्राच्या भूमीतले. नमस्कार केला बिरबलाने आणि नमस्कार केल्यानंतर अकबराला वाटलं हा कुणाच्या समोर झुकला, हा कधी कधी माझ्या समोर ताटपणा करतो आणि हा झुकला कुणाच्या समोर. म्हणून अकबर पाच पावलं मागे आले आणि त्यांनी डोकावून पाहिलं. डोकावून पाहिल्यावर त्यांना रामचंद्रांचं मंदिर दिसलं. मंदिर दिसल्यानंतर ते म्हणे, बिरबला कुणाच्या पाया पडला रे तू? म्हणे आमचा देव आहे. तुमचा देव? मला एक प्रश्न पडला म्हणे बिरबला, तुमच्या देवाची गरिबी आहे का? गरिबी आहे का? तो म्हणे नाही, षडगुण ऐश्वर्य संपन्न आहे म्हणे आमचा देव. आणि त्याच्याशिवाय पाय लक्ष्मीचे हाती तिसी यावे काकुळती. स्वतः लक्ष्मी आई पायाची सेवा करतात, पायाजवळ आहे लक्ष्मी देवाच्या. ते म्हणे जहापणा तुमने तुम्ही कशासाठी मला विचारलं म्हणे, काय कारण आहे? म्हणे तुमचा देव गरीबही नाही, श्रीमंत आहे. म्हणे हो. बरं, श्रीमंताच्या घरी कामाला माणसं असतात का नसतात? म्हणे असतात. मग मला एक प्रश्न पडला म्हणे, ज्या ज्या वेळेला भक्त तुमचे संकटात असतात किंवा तुझ्यासारखे अनेक लोक संकटात असतात आणि तू देवाला आवाज देतो किंवा एखादा भक्त देवाला आवाज देतो, मग त्या देवाजवळ काय माणसं नाही का? उठकी सोडतो, स्वतःच पळतो, चोवीस चोवीस अवतार घेतो, कुणी प्रतिनिधी नाही का? उदाहरण देते, आमदार असेल आमदार, त्या आमदाराला एकाच वेळेला सगळ्या कार्यक्रमाला फिरता येतं का? माना तरी हलवा, मी काय आमदाराची पाहुणी नाही, फिरता येत नाही ना. मग ते प्रतिनिधी कधी बायको पाठवतं, कधी मुलगा पाठवतो, कधी मित्र पाठवतो, कुणीतरी पीए प्रतिनिधी असतो की नसतो? अरे म्हणे बिरबला, तुमचा देवाचं काय तुच्छ वागणं आहे, उठला की पळ. अरे मोठ्या माणसाची ही लक्षणं नाहीत. मोठ्या माणसाने सगळ्या ठिकाणी जायचं नसतं, हा प्रोटोकॉल आहे. काही ठिकाणं टाळायची असतात, काही ठिकाणी पत्नीला पाठवायचं असतं. सगळ्या ठिकाणी गेलं तर किंमत कमी होते. तुमच्या देवाला काही इज्जत बिज्जत आहे की नाही? उठलो की पळला, उठला की पळला. बिरबल म्हणला या येड्याला शब्दाची भाषा कळणार नाही, थोडा दिवस वाट बघावी लागेल. आठ दहा दिवस बिरबलाने जाऊ दिले आणि आठ दहा दिवसानंतर बिरबल अचानक घरी गेला अकबराच्या. अकबर घरी नव्हता. त्या बेगमला गाठलं आणि बेगमला भेटल्यानंतर बिरबलाने सांगितलं, बेगम साहेबा तुमचा माझ्यावर किती जीव आहे? ते बिरबला, अरे तू कितीतरी वेळेला माझ्या नवऱ्याचा जीव वाचवलाय, तू माझा भाऊ आहेस रे, बहीण म्हणून तुला काय ओवाळणी, अरे तू मला सौभाग्य ओवाळणीमध्ये दिलं, पण मी तुझ्यासाठी काही केलं नाही. तू माझा जीवा भावाचा भाऊ आहे, सख्या भावाच्या पलीकडचं काय द्यायचं तुला? म्हणे बस एवढंच मला ऐकायचं होतं, माझ्यासाठी एक करा. म्हणे काय? तुमचा पती घरी आला की त्याला म्हणायचं मला समुद्र फिरायचा आहे, मला समुद्र, माझ्या बाळाला मांडीवर घ्यायचं आणि मला समुद्र फिरायचा. ती म्हणली वेडा की खुळा बिरबला, अरे मी ओली बाळांती नाही, सव्वा महिना झालाय बाळांपण होऊन, मुलगा आहे, नवसानं झालाय तो पहिला. आणि अशा अवस्थेत कोणती बाळंतीण बाई समुद्र फिरायला जाईल? बिरबला डोकं खराब झालंय का? तो म्हणला माझ्याकडे वेळ जास्त नाही, वेळ गेला तर हे सांगून उपयोग राहणार नाही. म्हणे करायचं काय? काही नाही म्हणे, बाळाला काही घ्यायचं नाही, बाळाला घरीच ठेवायचं. नीट ऐका, लाकडाची बाहुली घ्यायची आणि ज्या बाळाच्या बाळोत्यामध्ये रोज बाळ झोपतं मखमली कपड्यात, ते बाळांत घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ती लाकडी बाहुली अशी लपटून घ्यायची. राजाला आग्रह करायचा आणि ते बाळ घेऊन समुद्राच्या त्या नावेमध्ये बसायचं आणि म्हणायचं, दोघच नको, बिरबलाला सोबत घ्या. मग आपण तिघ जण चाललो की आई नाव मधोमध आली, मी तुम्हाला खुणवेल राजाची नजर चुकून. आणि मग तुम्ही काय करायचं, कपड्यासहित ते बाळ पाण्यात टाकायचं. म्हणल्यावर तिनं चर तिचं हृदय कापलं. ती म्हणली, वेड्या, अरे माझं बाळ. तो म्हणला, बाळ घरी आहे, ती लाकडाची बाहुली आहे. लाकडाची बाहुली सुद्धा सहज पाण्यात टाकत नाही बाळ म्हणून, तिचं नाव आई आहे, हे आईचं हृदय आहे. यानं काय होईल? तो म्हणला, यानं फार मोठा फरक होईल. कारण का, माझ्या देवाचं अस्तित्व पणाला लागलंय. तुम्ही फक्त अर्ध्यामध्ये नाव आली की भरलेल्या समुद्रात ते बाहुली टाकायची आणि छाती वडून वडून मोठ्यानं म्हणायचं, बच्चा गया, बच्चा डूब गया, बच्चा डूब गया, असा आरडाओरडा करायचा. बाकीचं मी सांभाळून घेईन. नाव तयार केली, राजा घरी आला. स्त्री हट्टापुढे राजाचं काही चाले ना, आवडती राणी. बाळाचं नाटक केलं, लाकडाची बाहुली घेतली. हा म्हणला, आता तुला फिरायचंय, त्याला अजून काही कळत नाही, ते शेंबड, त्याला का त्याला नाही म्हणे, माझ्या बाळाला घेऊन जायचं. घेतलं, ती बाहुली कपड्यामध्ये गुंडाळली, नावेमध्ये सगळे बसले. बिरबलाला घेण्याचा आग्रह केला, नाव हाकायला लागली. बघता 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 आई मध्यामध्ये नाव आली आणि नाव आल्याबरोबर बिरबलाने बरोबर राजाची नजर चुकून बेगम साहेबाला इशारा केला, टाका म्हणे आता. आई मध्यामध्ये भरलेल्या त्या समुद्रामध्ये जसा ते कापड आणि ती बाहुली टाकली आणि ती जोऱ्या जोऱ्यात आरडायला लागली, बच्चा गया, बचाव, कुणीतरी वाचवा, बाळ गेलं, बाळ गेलं, बाळ गेलं. हे जेव्हा शब्द त्या अकबराच्या कानावर पडले ना, तेव्हा त्याच्या डोक्यावर किमतीचा मुकुट ताज होता, ताज राजमुकुट होता, त्याला कितीतरी हिरे माणिक मोती कोहिनूर लावलेले होते, एवढा मोठा ताज त्याच्या डोक्यावर. पण त्यानं बायकोच्या तोंडातले बच्चा गया हा शब्द ऐकल्याबरोबर ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी डबकन पाण्यामध्ये उडी मारली आणि त्या कपड्याच्या मागे पळायला लागला. बेगम म्हणली, बिरबला मागे पळ, नाही तर हे डुबून मरल, याला पोहता येत नाही. त्या बाळाचं जाऊ दे, ते बाळ घरी आहे, पण पळ बाबा म्हणे, हे मरेल, तुला काय साधायचं ते साध, पण वाचव माझ्या नवऱ्याला. बिरबलाने पाण्यात उडी टाकली आणि टाकल्यावर भरलेल्या पाण्यात त्या जहापणाचा, त्या राजाचा हात धरला.
बाळ बाळ गेलं नाही म्हणे, बाळ घरी आहे, हे नाटक होतं आमचं. पण माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या. ते म्हणे काय? बच्चा गया, बाळ गेलं असं म्हणल्यावर तुमचा नोकर तुमच्या जवळ नव्हता का? मी मी तुमचा चाकर आहे की नाही? किती दिवस झाले तुमची गुलामी करतो? म्हणे हो. मग तुमचा नोकर जवळ असताना डोक्यावर मुकुट घेऊन तुम्हाला उडी मारायची काही गरज आहे का? तो म्हणला, मूर्खा, पोटचा गोळा संकटात असल्यावर बाप कुणाची वाट पाहतो का? ते म्हणले, मग भक्त संकटात असल्यावर आमचा देव कुणाची वाट पाहतो का? तो वेळोवेळी भक्तासाठी धाव तो वेळोवेळी अवताराची प्रक्रिया करतो आणि तो अवतार याच्यासाठी घेतो कारण महिषासुरासारखे मार्तंड मातलेले असतात. हरिगिरी नंदिनी नंदित मेदिनी विश्व विनोदिनी नंदनुते हे म्हणत असताना अंबाबाईचं स्वरूप बघा. तो महिषासूर खूप मातला, तो रक्तबीज या सगळ्या अवतारांचं खंडन करण्यासाठी आणि आपल्या सगळ्यांना अभय देण्यासाठी. असं म्हणू नका की महिषासूर एकदाच मारला गेला. आजही जगामध्ये काही महिषासूर आहे आणि आजही काही जगामध्ये रक्तबीज आहे. हा, आणि वंश परंपरेने ते वाढतच चालले आहे. आमचा वारसा पुढे लोकांना त्रास द्यायचा पुढे चालूच ठेवा. हे जे लोकांना विनाकारण त्रास देणारे असतात हे महिषासूरच आहे. चालणारे अखंड हरिनाम सप्ताह बंद झाला समजायचा एखादा तरी रक्तबीज जन्माला आलाय गावात, त्याच्याशिवाय होत नाही. जिथं दैवी संपदा वाढते तिथे कुठेतरी एखादी आसुरी संपदा जन्माला आलेली असते आणि त्या आसुरी संपदेला संपवण्यासाठी ती दैवी संपदा येत असते. तो रक्तबीज तर किती भयानक होता. त्याला असं वरदान मिळालेलं होतं की जर त्याला मारल्यानंतर एखादा रक्ताचा थेंब जर जमिनीवर पडला तर तो मरणार नाही, त्या थेंबापासून नवा रक्तबीज तयार होईल, असं वरदान होतं. आणि म्हणून देवतांनी एवढी प्रक्रिया केली, एवढे अवतार, एवढं सैन्य गोळा केलं, तेहतीस कोटी देवतांचं, गण गंधर्व अश्विनी कुमार हे सगळे आले, पण रक्तबीजाचा तांडव काही थांबेना, तो काही मरेना. शेवटी महाकालीला अवतार. तुम्ही महाकालीचं रूप बघा कसं आहे, भयानक आहे, काळकुट्ट देह आहे. जो महाकाळ आहे ना, उज्जैनीन महाकाल ओंकार ममलेश्वरम, ज्या महाकाळाला उज्जैनला तुम्ही जाता ना त्या महाकाळाचीच ती महाकाली आहे. आणि त्या महाकालीचं रूप असं आहे, काळकुट्ट देह आहे, लाल बुंद जीभ अशी बाहेर काढलेली आहे, एका हातामध्ये कटोरा आहे, तो काय भिक्षेसाठी घेतलेला नाही, त्या कटोऱ्यामध्ये रक्तबीजाचं रक्त आहे, आणि दुसऱ्या हातामध्ये सुरा आहे, गळ्यामध्ये नरमुंडांची माळा आहे. ते नर कोणते? जे आसुरी प्रवृत्तीने वागले ना त्यांची माळ करून तिने गळ्यामध्ये घातलेली आहे, पायामध्ये तोडा आहे.
आणि धगधगत्या त्या श्वासामध्ये ती जगाचं रक्षण करण्यासाठी प्रगटली. रक्तबीज जसा तिच्या समोर आला ना, अगोदर तिने त्याचं मुंडकं उडवलं. रक्त खाली पडलं की रक्तबीज पुन्हा तयार व्हायचा. पण आई ही सगळ्यांची आई आहे. लेकरांना कसं जागेवर आणायचं हे आईलाच माहित असतं. मग तिनं वार करायला सुरुवात केली आणि प्रत्येक वाराला तिनं कटोरा जवळ धरायचा, त्याचं रक्तच खाली पडू द्यायचं नाही. आणि कटोऱ्यामध्ये रक्त साचलं की ते जिभेनं चाटून स्वतः ग्रहण करायचं. अशा प्रत्येक देहाची खंडणी करत करत तिनं त्या रक्तबीजाला वधित केलं, मारलं. म्हणून आपल्या सगळ्यांना अभय मिळालं. त्या काळामध्ये जे कोणी असतील, देवता असतील, मानव असतील, इतर कोणी असतील, कारण का तो सगळ्यांवर अत्याचार करत होता. अशी आसुरी प्रवृत्ती आजही जगातून खंडन करण्यासाठी हे नवरात्र उत्सव साजरे केले जातात, बाकी काही नाही. आदरणीय आमचे संजूदादा शिवेकर असतील, रामदासदादा शिवेकर असतील, आजच्या कार्यक्रमाचं ज्यांचं सौजन्य आहे ते सातपुते परिवार आहे मला वाटतं, सुषमाताई सातपुते, आणखी कोण आहे?
सुषमाताई सातपुते, प्रकाश सातपुते यांनी मिस्टर प्रकाश सातपुते.
प्रकाशजी सातपुते. या सर्व धर्म जाणणाऱ्या लोकांचं कामच एवढं आहे की वेळोवेळी दुर्गंध यायला लागला की जुनी लोक म्हणायचे अगरबत्ती लावा रे. तेव्हा फार साधन नव्हती, आता रूम फ्रेशनर आहे, शॉर्टकट, फुर फवारा मारला की सगळा वास निघून जातो. <laughs> जुनी जाणती लोक आजही म्हणतात अगरबत्ती लावा. ही अगरबत्ती म्हणजे हे प्रवचन आहे. कुठेतरी काहीतरी वेगळं व्हायला लागलं. आणि आता बघा वर्तमान सगळं, आम्ही रोज प्रवचन कीर्तनामध्ये फिरतो, रोजचा हा अनुभव आहे. वर्तमान एवढा बिघडला, खाणं बिघडलं, पिणं बिघडलं, भाषा बिघडली, आचरण बिघडलं. माणसाला पूर्वीच्या काळात एखाद्याला दादा म्हटलं की तो दादासारखाच राहायचा, ताई म्हटलं की ती ताईसारखीच राहायची. आता काय आहे ना, आचरणाचा पत्ता आहे, ना खानपणाचा पत्ता आहे, ना नजरेचा पत्ता आहे. नजर बिगडे तो नजारे बिगडे, किसी ने बदला रूप तो किनारे बिगडे. एक गोष्ट लक्षात ठेवा, निदान पुरुष मंडळांनी तरी नवरात्र उत्सव साजरा करायचा आहे ना, दुसऱ्याच्या धनाकडे आणि दुसऱ्याच्या बाईकडे जो वाईट नजराने पाहतो त्याला नवरात्र उत्सव साजरा करण्याचा अधिकारच नाही. त्याला नवरात्र उत्सव साजराच करू नये. कारण स्त्रीच्या पदरात हात घालणाऱ्यानं आईला आई म्हणायचंच नाही. कारण इथे शिवाजी महाराजांच्या नजरेमध्ये प्रत्येक स्त्री आईच्या स्वरूपात आहे. तुम्ही कधी त्यांचा इतिहास ऐकला, ओघात आलं म्हणून सांगते, पाच सात वर्षाचे महाराज होते आणि पाच सात वर्षाचे असताना गडावर आई आऊसाहेबांच्या मांडीवर मुंडकं होतं महाराजांचं, आणि दिव्याची ज्योत जरा मंदावली म्हणून ती दिव्याची ज्योत काजळी काढण्यासाठी आऊसाहेब उठल्या. आता खेळून खेळून सवंगड्यासोबत शिवबा दमलेले होते आणि काही काही गल्लीतली मुलंही होती गडाच्या खालची, पायथ्याशी गरीब लोकांची, मावळ्यांची काही मुलं होती, ती झोपलेली होती, शिवबाई झोपलेली होती. ती वात मंदावली म्हणून उठल्या आणि शिर मुंडकं हळूच असं खाली ठेवलं आणि त्या देवघराकडे गेला. अंधार का कमी झाला, उजेड का कमी झाला म्हणून. आणि गेल्यानंतर काय ती काळी रात्र, तिथे वाद्यांचा आवाज येत होता.
एक नृत्यिका गडावर, पूर्वी मनोरंजनाचे कार्यक्रम पूर्वीही व्हायचे, कलेला केव्हाही दरबारामध्ये मान असायचा. रात्रीचं वाद्य ती ढोलकी वाजायला लागली, ते घुंगरू वाजायला लागले आणि कुणाच्या तरी गाण्याचा आवाज यायला लागला. हे हळूहळू एक एक करता एकानं दुसऱ्याला, दुसऱ्याला तिसऱ्याला, असे एकमेकाला यांनी सगळ्यांना उठवलं शिवबांनी. अरे म्हणे तिकडं काय वाजतंय म्हणे, बघा म्हणे काय चला. ही स्वारी तिकडे निघाली आणि अशी पडद्याच्या मागे पडदे, पडद्याच्या मागे पडदे, कितीतरी पडदे सोडले आणि पुढे एक स्त्री वेगळे हावभाव करते आहे आणि आपल्या कलेनं इतरांचं मनोरंजन करते आहे आणि काही बसलेली आहे, त्यात आपलीही काही आहे. असं सगळं बघितल्यानंतर कलेला दाद आहे महाराज. हे सगळं बघितल्यानंतर ते गालाला हात लावून असे बघत राहिले. पाच सात वर्षाचं वय होतं. आऊसाहेब आले आणि कक्षामध्ये राजा नाहीये, शिवबा नाही, कुठे गेले? पण शोधत शोधत त्यांनी शेवटचा पर्याय तो निवडला, इकडे गेले की काय वाद्यांच्या दिशेकडे. म्हणून त्या शोधत शोधत आल्या तर पडद्याच्या एका एका पडद्याच्या पाठीमागे शिवबा आणि सवंगडी असे चोरून लपून होते, मोठ्यांच्या समोर जायचं असे लपून उभा होते. आऊसाहेबांनी जसा कान धरला तसा ओढत ओढत कक्षापर्यंत आणला, आपल्या खोलीपर्यंत आणला. आणि त्याच वयात रात्रीची एक चपराक ठेवून दिली गालामध्ये. आणि आऊसाहेबांचे वाक्य आहे, शिवबा उद्या जर पायात घुंगरू बांधून आम्ही नाचायला लागलो तर आम्हाला पाहताल का? हे शब्द ऐकल्याबरोबर डोळे भरून आले. त्याच क्षणी पायाला हात लावला, आऊसाहेब आजपासून परस्त्री मला माते समान आहे, तुमच्या समान आहे आऊसाहेब, माझ्याकडून हे कधी होणार नाही. आणि राजा तसाच वागला, तसाच वागला. म्हणून ना स्त्रीच्या पदरात हात घालणारा, ना दुसऱ्याच्या धनावर आयतं बसून खाणारा, अशा लोकांना नवरात्र उत्सव साजरा करण्याचा अधिकार नाही. कारण आई एक दिव्य तेज प्रगट करते, आई काहीतरी वेगळं शिकवते आहे आणि तीच आईची परडी आपल्यापर्यंत आणली असेल ती शांतिक्रम एकनाथ महाराजांनी आणली, ती गीता भागवतांनी आणली, ती सोपी करून ज्ञानेश्वरी महाराजांनी आणली. या सगळ्या संतांचा हा अट्टाहास आहे की त्या आईची शक्ती आपल्यापर्यंत, आपल्या बुद्धीला कुठेतरी बोध व्हावा, आपल्या अंतःकरणाला बोध व्हावा. आणि नाही सगळं पसायदान तर दुसरी ओवी आपल्या लक्षात राहावी. तर या सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. म्हणून ऐका, या नवरात्र उत्सवामध्ये आजचा श्लोक मी प्रारंभी बोलले होते, श्रवणम कीर्तनम यस्य स्मरणम. एक तर श्रवण करा, नाही तर त्याचं भजन म्हणजे कीर्तन करा. स्मरणम यस्य पाद सेवनम, त्याच्या स्वरूपामध्ये गोरगरिबाची सेवा करा, अन्नदान करा. अर्चनम, त्याची आरती करा. वंदनम, त्याला वंदन करा. दास्यम सख्य आत्मनिवेदनम, देवा तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवापर. भजन करता करता एवढे स्वच्छंदी व्हा की हे सगळं देवाच्या पायावर. प्रपंच ओसरो चित्त तुझे पायी उरो, ऐसे करिता पांडुरंगा शुद्ध रंग व्हावे रंगा. हा अट्टाहास जर संतांचा आहे तर तो आपल्या हृदयस्थ बसावा. आज प्रवचनाच्या माध्यमातून, नवरात्र उत्सवाच्या माध्यमातून एकाच वेळेला एवढ्या आयांचं मला दर्शन झालं, मी भाग्यवान आहे. सगळ्या पुरुषांचं मला पितृतुल्य स्वरूपामध्ये दर्शन झालं. आणि या दर्शनाचा लाभ आहे की आपण सन्मार्गाचे हात स्मरण करणारे आहात. खरं तर येता येता उशीर झाला, मला वाटलं गाडीतून उतरताना असे पाहायला लागले की आतंकवादी आला का काय, भीती वाटली मला, उतराव का नाही खाली. पण सगळे नमस्कार करत होते, उगं कशाला म्हणायचं, सगळी लोक आली घ्यायला या म्हणले. आमचे संजय दादा शिवेकर आहेत, ही सगळी मंडळी आहे. संप्रदाय हा आपल्याला विनम्रता शिकवतो. आणि ती ट्रॅफिक तर अशी, मला पश्चाताप झाला, उगा आलो म्हणलं या गावाला. एक तर सकाळपासून कन्यापूजन या सगळ्या विधीसाठी आम्ही थोडंसं थकलो होतो. आजचा दिवस आम्ही रिकामा ठेवला होता, मी तुम्हालाही बोलले की पण ठीक आहे, चला तुमचा आग्रह झाला, मी इथपर्यंत आले, रोजची धावपळ आहे, त्यातूनही तुम्ही एवढं तासभर मला सहन केलं, मी तुमचं ऋण व्यक्त करते आहे. काय घेता येईल तो गुरुज्ञानाचा प्रसाद घ्या. जे काही चांगलं बोलले असेल ते ब्रह्मलीन स्वामी सागरानंद सरस्वती महाराज त्र्यंबकेश्वर आनंद आखाडा यांच्या परंपरेनं आम्ही पुढे चालत आलो. आणि या संन्यास परंपरेतून काय प्रसाद गुरु घरचा वाटता आला असेल तासाभरामध्ये तो प्रसाद घ्या. काही वाईट वाटला असेल तो माझ्या वाणीचा आणि बुद्धीचा दोष असेल. ना तरी बालक बोबडा बोली का वाकुडा विचुका पाऊली तरी चोच करुणी माऊली रे जय जय. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. तुकाराम तुकाराम. आदरणीय सुषमाताई आणि आदरणीय प्रकाश भाऊ तसेच.
नवव्या दिवशी, नवव्या माळेच्या दिवशी ज्यांची प्रवचन रूपी सेवा या ठिकाणी संपन्न झाली, हरिभक्त परायण साध्वी दिदी यांची प्रवचन रूपी सेवा या ठिकाणी संपन्न झाली नाही. खरोखर दिदींनी जे या ठिकाणी सेवा संपन्न केलेली आहे, नवविध भक्ती.